बुलढाण्यात काँग्रेसला पुन्हा मोठा धक्का. बुलढाणा जिल्ह्यातील काँग्रेसला ऐन निवडणुकीच्या तोंडावर आणखीन एक जबर धक्का बसला आहे. लोणार तालुक्यातील ज्येष्ठ काँग्रेस नेते व काँग्रेस सेवा दलाचे माजी जिल्हा अध्यक्ष प्रकाश धुमाळ यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. मुंबई येथे झालेल्या या प्रवेश सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून धुमाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रकाश धुमाळ हे गेल्या चाळीस वर्षांपासून काँग्रेसशी निष्ठावान राहिले असून त्यांनी काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे संघटन सचिव आणि विविध पदांवर जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. तसेच ते माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक यांचे खंदे समर्थक म्हणून देखील ओळखले जातात. धुमाळ यांच्या या निर्णयामुळे बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेसला मोठे खिंडार पडले असून पक्ष संघटनेत खळबळ उडाली आहे.